रथसप्तमीचा आजचा दिवस. महर्षी कश्यप आणि आदिमाता यांच्या पोटी जन्मलेल्या सूर्यनारायणांचा जन्माचा दिवस. माघ महिन्यामधल्या शुक्ल पक्षातील सप्तमीला 7 घोडे असलेल्या रथांवर आरूढ होऊन आदित्यनारायण म्हणजे सूर्यनारायण असे यांचे रूप आहे. सूर्यनाडीला आत्ता आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. प्रत्येक क्षणाला तेजाची देवता सूर्यनारायण यांचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार. ओम ह्राम ह्रीं रोम ह्रीं रोम रहा मित्र रवी सूर्य भानु खगपूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. या चराचरामधील प्रत्येक सजीवाला चैतन्य देणारे सूर्यनारायण यांचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार मानायचे. सूर्यनारायणांना आज विविध प्रकारे आपण त्यांची साधना करणार आहोत. त्यांना अतिशय प्रिय असलेले अर्घ्य जलाने अर्घ्य देऊन आपण त्यांचे पूजन करत आहोत अशी कल्पना करा. त्याचबरोबर त्यांना प्रिय असलेले सूर्य नमस्कार आज आपण घालत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. या ब्रह्मांडामधील सगळ्यात मोठी शक्ती जी आहे सूर्यनारायण, ज्याच्यावर ही पूर्ण सृष्टी अवलंबून आहे. आध्यात्मिक महत्त्व असलेली रथसप्तमी. अजून एक आराधनेची पद्धत म्हणजे गायत्री मंत्र. महाशक्ती गायत्री मातेची आज आपण मंत्र म्हणून उपासना करणार आहोत सूर्यनारायणांची. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा.
पाण्यावर तुम्ही रेकीचे चिन्ह काढून घ्या, ओम काढा, बीजाक्षर लम काढा, Cho ku rei काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. डिस्टन्सचं चिन्ह काढून घ्यायचं आहे. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा, सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल 3च्या पुढच्यांनी हालूचं चिन्ह काढायचं आहे. हालू हालू हालू. आणि मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढा. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. या उजवा हात तुमच्या पाण्याच्या ग्लासवर ठेवा. मनातल्या मनात रेकीची 5 तत्व लक्षात ठेवा. आपल्या स्वतःवर आपलं खूप प्रेम आहे. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपण सक्षम झालेलो आहोत. शरीराने, मनाने, भावनेने प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार. या दैवी शक्तीच्या आशीर्वादाने आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. <clears throat> पाणी अतिशय सेन्सिटिव्ह आणि रोज आपण त्याच्यावर हात ठेवून रेकीचे अफर्मेशन्स देतो. त्याद्वारे आपल्याला रेकीचे भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर ठेवायचे. सूर्यतत्व, अग्नितत्व, पिंगळा नाडी उजव्या नाकपुडीद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. अग्नितत्वाची आज आपण साधना करत आहोत. अग्नितत्व ज्याद्वारे आपल्या शरीराला तेज प्राप्त होत आहे, बुद्धीला तेज मिळत आहे, अशा सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गायत्री मंत्र, या मंत्राचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. गायत्री मंत्राचा अर्थ प्राणस्वरूप पापनाशक दुःखनाशक सुखस्वरूप श्रेष्ठ तेजस्वी देवस्वरूप परमात्म्याला आपण आपल्या अंतरात्म्यामध्ये धारण करत आहोत. तो परमात्मा आपल्या बुद्धीला सन्मार्गाला सदैव प्रेरित करू दे, अशी मनापासून प्रार्थना गायत्री माता देवींना.
ओम ह्राम मित्राय नमः. सूर्यनारायणांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. लख्ख पिवळा प्रकाश, 10 पाकळ्यांचे फूल मणिपूर चक्रावर उमललेले आहे. भरभरून सूर्यनारायणांचे आपल्याला आज आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. गायत्री मंत्रामधील ओम शब्दाचा अर्थ परमात्मा सगळ्या प्राण्यांमध्ये आहे, म्हणून निष्काम भावनेने फक्त कर्म करत राहा. या निष्काम भावनेद्वारे तुम्हाला भरभरून वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या आणि रमचं उच्चारण करा. रम. रमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. रम. रम. सूर्यनारायणांच्या कृपा आशीर्वादामुळे मणिपूर चक्रामधील पचनक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. आता सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्व, पवित्र धरणीमधल्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्या जलांद्वारे आपल्या शरीराची आपण स्वच्छता करत आहोत. आंतरिक स्वच्छता, बाह्य स्वच्छता. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम ह्रीं रवये नमः. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार. रमद्वारे. रम. रम.
रम. अग्नीची देवता सूर्यनारायणांचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गायत्री मंत्र, त्यातील भू या शब्दाचा अर्थ हे शरीर नाश्वर आहे. या शरीरावर जास्त आसक्त होण्यापेक्षा आपल्या शरीरामध्ये आत्मबल वाढवण्याकडे आपण लक्ष देत आहोत. श्रेष्ठ मार्गाचेच आपण अनुकरण करत आहोत या गायत्री मंत्राद्वारे. प्रत्येक क्षणाला गायत्री मंत्राचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम रम रमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. शरीराचे मूळ आधार असलेले चक्र आज्ञाचक्रामधनं या चक्राची अधिदेवता गणपती बाप्पा यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. या सक्षम देहामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी अस्थिधातूला बळकटी मिळत आहे. सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ओम ह्रूम सूर्याय नमः. सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. रमद्वारे रम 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 सूर्यनारायणांना अतिशय प्रिय असलेले सूर्य नमस्कार आज आपण घालत आहोत. त्याचबरोबर गायत्री मंत्राचे आपण पठण करत आहोत. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. प्रत्येक क्षणाला महाशक्ती गायत्री मातेचे खूप खूप आभार. गायत्री मंत्रामधील भुव ह्या शब्दाचा अर्थ चांगल्या संस्काराद्वारे या मनुष्यरूपी योनीद्वारे आपण देवत्व प्राप्त करत आहोत. प्रत्येक क्षणाला या मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम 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 पृथ्वी तत्वरूपी आपले सक्षम दोन्ही पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. शिवशक्तीची आपण रोज साधना करत आहोत. वायुतत्वरूपी श्री हनुमानजी आपल्या शरीरामध्ये सूक्ष्म स्वरूपात स्थित आहेत. सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. चिरंजीवत्व मिळालेले श्री हनुमानजी यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. अग्निदेवतेची आपण उपासना करत आहोत. ओम ह्रैं भानवे नमः. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार. राम रम रम. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. यातील स्व या शब्दाचा अर्थ चांगल्या बुद्धीद्वारे सत्याचा शोध घेऊन संयम आणि त्यागाची भाषा आपण समजावून घेऊन ते आचरणात आणण्यासाठी स्वतःला आणि दुसऱ्यांना प्रेरित आपण करत आहोत या गायत्री मंत्राद्वारे. प्रत्येक क्षणाला श्रेष्ठ मंत्र गायत्री मंत्र याचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम रम रम. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. साक्षात बुद्धीची देवता देवी सरस्वती यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. आकाश तत्व विचारांद्वारे प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार, चांगले वागणे आणि चांगलेच बोलणे. प्रत्येक क्षणाला या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. सूर्यनारायणांचे खूप खूप आभार. ओम ह्रौं खगाय नमः. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या पवित्र मंत्रामधील तत्चा अर्थ जीवन आणि मरणाचे रहस्य जो जाणतो तो बुद्धिमान आहे. त्यामुळे तो भीती आणि आसक्तीरहित जीवन जगतो. कुठल्याही प्रकारची भीती आपल्याला राहिलेली नाही आहे आणि आसक्तीमध्ये आपण अडकलेलो नाही आहे. प्रत्येक क्षणाला गायत्री मातेचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम रम रम. सक्षम आकाश तत्वाद्वारे या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे. सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम रह पूष्णे नमः. आपली सक्षम सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश आपले दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवा. sushumna नाडी जिच्यावर आहेत आपली सातही चक्र, त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. ओम ह्राम हिरण्यगर्भाय नमः. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप खूप आभार. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. गायत्री मंत्रामधील सवितु ह्या शब्दाचा अर्थ मनुष्याने सूर्याप्रमाणे तेजस्वी असायला हवे. सूर्यनारायणांप्रमाणे तेज आपल्याला प्राप्त होत आहे या वैश्विक शक्तीद्वारे. परेण्यम ह्या शब्दाचा अर्थ प्रत्येकातील चांगल्या गोष्टीच बघणे, प्रत्येकाबद्दल सतत चांगले विचार, चांगले चिंतन, चांगलेच कार्य करत राहणे.
पुण्यकर्म आपल्या दोन्ही हातांद्वारे घडत आहे. भरभरून वैश्विक शक्ती आपल्या दोन्ही हातांमधनं वाहत आहे. या वैश्विक शक्तीद्वारे फक्त आणि फक्त सगळ्यांच्या कल्याणाचा विचार आपण करत आहोत. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम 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 ओम ह्रीं मरीचेय नमः. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. ओम ह्रौम आदित्याय नमः. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे खूप खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊलींचे खूप खूप आभार. त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्या डोक्यावर आहेत. त्याद्वारे चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत आहेत. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. भर्ग या शब्दाचा अर्थ मनुष्याने सतत निष्पाप राहायला हवे, पापकर्मापासून लांब राहायला पाहिजे. प्रत्येक कर्म अतिशय विचारपूर्वक आपण करत आहोत. चांगल्या कर्माद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. रमद्वारे रम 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 ओम ह्रौं अर्काय नमः. ओम ह्रैं सवित्रे नमः. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप खूप आभार. गायत्री मंत्रामधील देवस्य याचा अर्थ देवतांप्रमाणे समान शुद्ध दृष्टी ठेवल्याने, परमार्थ सतत केल्यामुळे मनुष्य आंतरिक आणि बाह्य शरीराद्वारे देवलोकाची प्राप्ती करत आहे. आपल्या आजूबाजूला सगळीकडे स्वर्गाची आपल्याला प्राप्ती होत आहे. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार. सूर्यनारायणांप्रमाणे आपल्या आत्म्याला तेज प्राप्त झालेले आहे. धीमही म्हणजे सगळ्यांची आपल्या हृदयामध्ये पवित्र शक्ती आपण या पवित्र आत्म्यामध्ये धारण करत आहोत. त्याशिवाय पवित्र शक्तींद्वारे मनुष्य सुख शांती प्राप्त करू शकत नाही. म्हणून पवित्र शक्तींना ज्ञानाद्वारे आपण ग्रहण करत आहोत. पवित्र शक्ती, वैश्विक शक्ती आपण हिला धारण केलेले आहे. प्रत्येक क्षणाला तिचे खूप खूप आभार. धियो ह्या शब्दाचा अर्थ जो बुद्धिमान आहे तो उचित अनुचितचा निर्णय घेत आहे. तर्क, विवेक आणि न्याय यांच्या आधारावर वर्तमानामधील परिस्थितीवर विचार करत आहोत. चांगलेच निर्णय आपण घेत आहोत. या वैश्विक शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. ओम ह्राम भास्कराय नमः. गायत्री मंत्र यामधील योन ह्या शब्दाचा अर्थ आपल्यामध्ये असलेल्या चांगल्या गोष्टींचा शोध घेऊन त्या दुसऱ्यांना निस्वार्थ भावनेने देणे, जे ह्या वैश्विक शक्तीद्वारे आपण करत आहोत. प्रचोदयात या शब्दाचा अर्थ ह्या पवित्र मनुष्य योनीद्वारे स्वतःला आणि इतरांना सत्य मार्गावर चालण्यासाठी आपण प्रेरित करत आहोत.
प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. रमद्वारे ओम रह भास्कराय नमः. रम रम रम. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. आज रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेकीच्या प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षर रम. Cho ku rei काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे, वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला रमद्वारे. रम.